नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही रोज गॅस, पोट फुगणं, छातीत जळजळ किंवा ढेकरा येतात का? Eno घेऊन तात्पुरता आराम मिळतो, पण प्रॉब्लेम पुन्हा पुन्हा होतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गॅस का होतो, गॅस होण्याची कारणे आणि त्यावर सोपे घरगुती उपाय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वेळेवर जेवण न करणं, उशिरा जेवण करणं किंवा मील स्किप करणं यामुळे पोटात जास्त ॲसिड तयार होते. दिवसभरात पाणी कमी प्यायला तर डायजेशन स्लो होतं आणि गॅस तयार होतो. स्ट्रेसमुळं आपल्या डायजेशनवर परिणाम होतो. जास्त विचार, कमी झोप हे सगळं डा गॅस वाढवतं. Eno किंवा अँटासिड हे टेम्पररी रिलीफ देतात, पण मूळ कारण बरे करत नाहीत. जास्त स्पायसी फूड खाल्ल्याने पोटातील आग वाढते. जेवणानंतर लगेच झोपल्याने डायजेशन होत नाही आणि गॅस वाढतो. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्या, यामुळे डायजेशन सुधारतं.
एक चमचा अजवाईन थोडं मीठ टाकून कोमट पाण्यासोबत घ्या, यामुळे गॅस कमी होतो. जेवणानंतर किमान दहा मिनटं चालणं खूप इफेक्टिव्ह आहे. आहारामध्ये हिरव्या भाज्या वाढवा किंवा फळं खा, त्यामुळे तुमची हेल्थ चांगली राहील आणि गॅस होणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि अशीच हेल्थ माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गॅस पूर्णपणे कसा कंट्रोल करायचा. धन्यवाद.